नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण बोंबलाची चटणी बनवलेली आहे, अगदी कोकम घालून केलेली आहे. तुम्ही ना नक्की अशी रेसिपी करून खा, बोंबलाची चटणी खूप छान लागते. आता बोंबलाची चटणी मी कशा पद्धतीमध्ये बनवले ते मी तुम्हाला आता किचनमध्ये गेल्यावरच दाखवते. चला तर मग आता किचनमध्ये जाऊयात आपण आणि रेसिपी बघूयात, म्हणजे मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, इथे आपण काय काय साहित्य घेतलेले आहे. आपल्याला बोंबलाची चटणी करायची आहे. ते इथे बघा 10-12 चांगले मी ना बोंबील घेतलेले आहेत, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आणि हे बघा इथे बघू शकता तुम्ही कोकमाच्या 2 पाकळ्या घेतलेल्या आहेत. चांगलं असं कोकम घालून टोमॅटो घालून आपण सुंदर अशी बोंबलाची चटणी करणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. हे बघा इथे हे मी असे बोंबील साफ केलेले आहे. एका बोंबिलाचे 2 तुकडे केलेले आहेत. हे बघा चांगलं डोकं, शेपूट वगैरे सगळं असं काढून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये साफ करा. मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि ते पाणी बघा कोमट झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये बोंबील म्हणजे 5 मिनिट तरी असे बोंबील ना आपण या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. हे बघा इथे ठेवते मी. हे बघा आपल्याला यामध्ये हे बोंबील ना असेच टाकायचे आहेत आणि 5 मिनिट जरा ठेवूया आपण, म्हणजे ते थोडे नरम पडतील आणि त्या बोंबलाला जी माती वगैरे काही लागलेली असेल ना तर ती सगळी निघून जाते. हे बघा, हे बघा पाणी कसं काळं काळं झालं ना, त्याच्यावरची जी घाण असते ना बोंबलावरची ते निघून जाते. हे बघा परत त्याच्यावर खवले वगैरे असतात आणि कोमट पाण्यात धुतलं म्हणजे त्याचा ना वास नाही येत. आता आपण हे 2-3 पाण्याने चांगले धुवून घेऊयात. हे बघा असे काढून घेऊया इथे 3-4 पाण्याने चांगले आपण आता ना हे धुवून घेऊया. बघा किती छान असे स्वच्छ झालेले आहेत नाही का. चला आपण परत धुवून घेऊया. असे 2-3 पाण्यात अजून धुवून घेऊया, म्हणजे ते आणखीन स्वच्छ होतील आणि खाताना आपल्याला छान लागतात ते, माहिती आहे का. तुम्ही नक्की असं करून बघा माझ्या पद्धतीमध्ये, एकदम चवदार आणि रुचकर अशी ह्याची चटणी होते. हे बघा इथे सर्व असं बोंबील मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते बघा पाहू शकता. आपण ना बोंबल्याला थोडंसं मीठ लावून घेऊया, थोडी हळद, ही काश्मीरी पावडर आहे कलरवाली, मसाला हा थोडा गरम मसाला, थोडी धणे पावडर.
हे सर्व असं आपण ना बोंबलाला मिक्स करून घेऊया. ते ओले धुतलेले बोंबील आहेत ना, तर त्यामध्ये कसा मसाला घुसतो. आणि हे लावून आपण 5 मिनिट साईडला ठेवून देऊया. हे बघा, असं सर्व त्याचा मीठ, हळद, सर्व मसाले ना लागले पाहिजे. हे बघा, इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे नेहमीप्रमाणे आणि आपल्याला लोखंडी तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता त्यावरती ना तेल, आता कसं सुकी मच्छी म्हटलं म्हणजे ना जरा तेल जास्तच घ्यायचं. बघा, इथे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आपण त्यामध्ये कांदा घेऊया. इथे मी मोठा एक कांदा घेतलेला आहे मोठ्या साईजमध्ये आणि तो लांब आकारामध्ये कट केलेला आहे. बघा, असा गॅस थोडा मोठा केलेला आहे. हे बघा, कांदा चांगला आपण तेलामध्ये ना परतून घेऊया, चांगला गुलाबी रंगावरती. आपल्याला तो असा करपवायचा नाही आहे, शिजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडी हिरवी मिरची, इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर घ्या, नसेल आवडत तर नको. इथे आपण एक छोटा मीडियम आकारामध्ये मी इथे टोमॅटो घेतला होता. त्याचबरोबर आपण इथे ना लसूण मी चेचून घेतलेला आहे आणि शक्यतो सुकी मच्छी असेल ना तर लसूण जास्त घ्यायचा. सुक्या मच्छीला लसणामुळे चव छान येते. असं चांगलं असं परतून घेऊया आणि ते आपल्याला करपवायचं नाही आहे ना, शिजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण काय करूया, ह्यावरती थोडंसं मीठ घेऊया. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो आपला मऊ पडतो आणि लवकर शिजण्यात मदत होते, म्हणून थोडंसं मीठ घालायचं. आता आपण इथे 5 मिनिट चांगलं असं ना टोमॅटो आणि कांदा शिजून घेऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपला कांदा चांगला शिजला आहे. हे बघा, आता आपण काय करूया, ह्यामध्ये इथे आपण मसाला मीठ सर्व लावलेलं नाही का, तर आपल्याला ते बोंबील सर्व याच्यावरती सोडायचे. हे बघा, बोंबील तर आपण चांगले गरम पाण्यात धुवून घेतले होते नाही का, चांगले 5-6 पाण्याने, आणि ते नरम पण झालेले आहे. मग आता आपण काय करूया, इथे चांगले असे मिक्स करून घेऊया. हे सगळे मसाले तेलामध्ये, कांद्यामध्ये वगैरे सर्व मिक्स झाले पाहिजे. आता यावर थोडीशी आपण इथे कोथिंबीर घालूया. आता मीठ घालायची आपल्याला गरज नाही आहे, कारण आपण बोंबलांना पण मीठ लावलं होतं.
आणि कांदा शिजताना पण मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे आता मीठ घालून आणि बोंबील कसे समुद्राचे असतात ना, खाऱ्या पाण्याचे, त्यामुळे बोंबलाला पण स्वतःच्या अंगाला खारटपणा असतो बोंबलाच्या, त्यामुळे आपल्याला आता मीठ नाही घालायचं आहे. तुम्हाला आंबट खायला आवडत असेल ना तर तुम्ही इथे चिंचेचं कोळ करून पण यामध्ये घालू शकता, म्हणजे चिंच भिजवून त्याचं पाणी करून तुम्ही टाकू शकता. इथे बघू शकता तुम्ही, मी कोकम घेतलेलं आहे. ज्यांना कोकम आवडतं त्यांनी कोकम घाला. टोमॅटो, कोकम सुक्या मच्छीला, ओल्या मच्छीला घालायचं, छान लागतं, त्याने चव पण छान वाढते. इथे मी थोडं कोकम घातलेलं आहे आणि आता आपण चांगलं वाफेवरती शिजून घेऊया. हे बघा, वाव, पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी बघा, किती सुंदर कलर आला आहे, किती छान आपली बोंबलाची चटणी इथे तयार झालेली आहे. हे बघा, इथे मी गॅस बंद करते कारण झालेली आहे. हे बघा, वाव, कोणाकोणाला आवडले रेसिपी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. हे बघा, इथे पाहू शकता आपली बोंबलाची चटणी तयार झालेली आहे, एकदम सुंदर. हे बघा, इथे आपली सुंदर सुरेख अशी बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्कीच कोकम घालून ना अशी बोंबलाची चटणी तयार करा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.